समतावादी राहूनही तेली माली कुणबी हे सगळे हिंदुत्वाकडे पळाले. लक्षात घ्या. मग पुष्यमित्रानं तेच सांगितलं त्याच्या मिलिटरीला. मगधच्या मिलिटरी परेडमध्ये बृहदत्ताची हत्या करतो तेव्हा मी प्रत्येक व्याख्यानामध्ये मांडतो, बाबासाहेबांनी लोकशाही दिली, आम्हाला मतदानाचा अधिकार दिला. तिथं तर सगळी व्यवस्थाच बौद्धांची होती. सम्राट बौद्धांचा, कमांडर बौद्धांचा, खजिना बौद्धांचा, कलेक्टर बौद्धांचे, तहसीलदार बौद्धांचे, पटवारी बौद्धांचे. मगधच्या गादीच्या समोर हत्या केली. विद्रोह झाला नाही? नाही झाला मॅडम विद्रोह. अरे इतिहासात एक पान तर राहायला पाहिजे होतं की एवढा मोठा आमचा बौद्ध सम्राट याला तू मारलं. अर्धी मिलिटरीनं तरी विद्रोह करायला पाहिजे होता. धोके वर्तमानाचे कसे आहेत? पण नाही झाला विद्रोह, पानच नाही विद्रोहाचा. हे तुम्ही चिंतन करा. आणि मगधची गादी हाती घेतली तर घेतली, 84,000 विहार जाळले ना. आमच्या छाताडावर लाथ ठेवून शिक्षणाचे 62,000 शाळा महाराष्ट्रात बंद झाल्या. हे शिक्षणाचे विहार होते ना. पूर्ण भारतामध्ये सरकारी निधीवर चालणाऱ्या 1,64,000 शाळा बंद केल्या त्यांनी. काहीच करू शकत नाही हो. 84,000 विहार जाळले तुमच्या डोळ्यासमोर. मग काय केलं तुम्ही? का नाही करू शकत? हे वर्तमानाच्या स्थितीमध्ये समजा ना. तुमच्या डोळ्या देखत घडताय ना सगळं, सगळं तुमच्या डोळ्या देखत घडताय. कोण करताय हे? सरकार. सरकार कशी बसली? निवडणुकीच्या माध्यमातून. आता ते ईव्हीएमचा घोटाळा असो, कोणताही घोटाळा असो, ती बसली ना. मग गुरु गोलवलकर काय म्हणाले होते, बाबासाहेब काय म्हणाले होते? चाहे जो भी हो जाए, सांस्कृतिक आणि राजनैतिक सत्ता तुमच्या हातून जाऊ देऊ नका. संघालाही हे सांगितलं बाबासाहेबांनी, तुम्हाला आणि मला सांगितलं. 2014 मध्ये आमच्या हातून सत्ता गेली. ते कशी गेली हा चर्चेत आजचा विषय नाही आहे, पण गेली. म्हणजे प्रतिक्रांतीसाठी ज्या दोन महत्वपूर्ण संस्था हाती असाव्या लागतात, एक धार्मिक किंवा सांस्कृतिक सत्ता आणि दुसरी राजनैतिक सत्ता, दोन्हीही आमच्या हातून गेल्या. याची सुरुवात कुठून झाली? आता पुष्यमित्र शुंगाचा टप्पा मी बाजूला सारतो. मुघल आलेत. मला किती मिनिटं आहेत? 15 मिनिटं अजून.
मुघल आले 700 वर्ष, 700 वर्ष. त्या मुघलांच्या काळामध्ये भारतातून धर्मांतरित एकही मुसलमान तिथं दिसत नाही, किल्लेदार वगैरे कोणी नाही. अकबराच्या याच्यात नाही, बाबरच्या याच्यात नाही. अकबराला सोडलं तर औरंगजेब आणि शेवटचा मुघल बादशाह कोण? बहादूरशाह जफर. या सगळ्यांच्या बायका हिंदू आहेत. सगळ्यांच्या बायका कोण आहेत? मेश्रामची नाही, आमच्यासारख्या कुरेशीची नाही, पिंजारीची नाही, शेखची नाही. बाबर जर सोडला तर सगळ्या मुघल बादशांची, तुर्क बादशांच्या पत्न्या कोण आहेत? हिंदू. कोणते हिंदू? कोणत्या सिस्टम मधले? तर परत सांगतो तुम्हाला, एक कॉम्प्युटरचा सॉफ्टवेअर असतो, एक बेसिक असतो. बस आता संपवतो. एक बेसिक असतो, तो बेसिक कधी सुटत नाही. जिस तरह से जिस समय में जो डिमांड होगी उतना अपग्रेड सॉफ्टवेयर उसमें डाला जाता है. बेसिक सॉफ्टवेयर वैसा ही रहता है. समझ में आ गई बात आसानी से? क्योंकि मैं पढ़ाया ना लोगों को, तो पढ़ाने में मुझे आसानी जाती है. ज्यादा बुद्धि न लगाते हुए आसानी से समझ जाए. ब्राह्मणवाद का सॉफ्टवेयर फिक्स है और वक्त के हिसाब से उसे जो जो अपग्रेडेशन लगता है वो डालता है. मुगलों के टाइम में उसने देखा कि ये सही है, मुगल यहां के शूद्र, अतिशूद्र, वैश्य, इनको दबाने के लिए किसके साथ हाथ मिला दिया? मुगलों के साथ. ब्राह्मणवाद का जो शेड्यूल है, जो सॉफ्टवेयर है, वो वर्तमान के 2019 के 1990 के बाद में तेजी से बदला. कौन कौन है इस सॉफ्टवेयर में? अकेला आरएसएस संगठन, ये सिर्फ चेहरा है. जब 1925 में आरएसएस बनी, हनुमान प्रसाद अग्रवाल, अग्रवाल व्यावसायिक संगठन का प्रमुख खाड़े जी कितने पैसे दिया 1925 में? 21 लाख. कसं चालतं आरएसएस? गुरुदक्षिणेवर नाही चालत. सिंधी व्यापारी असोसिएशन पैसे देता है, समझ रहे? मारवाड़ी समाज के लोग पैसे देते हैं, जैन अग्रवाल पैसे देते हैं. ये पैसे लो, जो सत्यानाश करना है करो. हमारा जो वैश्य का सिस्टम है उसमें मुस्लिम, आदिवासी, दलित, कल का बौद्ध नहीं घुसना चाहिए. कारखानों की मक्तेदारी और बाकी सारी बड़ी आर्थिक सत्ता हमारे पास में रहनी चाहिए. क्या करना है करो, ये आर्थिक सत्ता लो. असं चालतं.
वर्तमानामध्ये सगळ्या आगळ्या जाती, मराठा माणसं सगळं या मॉडेलचा भाग आहेत. ते RSS ला प्रोटेक्ट करतात कि तुम इस तरह से धिंगाने करो इस देश में, इस तरह से तोड़फोड़ करो कि पिछड़ी जातियां सत्ता में ना आने पाए. हम सत्ता में रहते हैं, आपको मदद करते हैं, आप हमें मदद करो करके. आज मोहन भागवत जी का स्टेटमेंट आया, हम राजकारण नहीं करते, सब राजनीतिज्ञों को बंबू लगा के हम चलते हैं. ऐकलं? तो भारत का फैसिज्म इतना आसान नहीं है. भारत का फैसिज्म, जो ब्राह्मणवाद का फैसिज्म है, वो वक्त के हिसाब से, समय के हिसाब से, जरूरत के हिसाब से पलटी मारता है. इसलिए उसे हराना बहुत संघर्ष का काम है. हराया नहीं क्या हमने? हराया. बस समाप्त कर रहा हूं और 5 मिनट. कैसे हराया? मध्य युग में संतों ने इसे हराया. ब्राह्मणवाद के सांस्कृतिक अधिष्ठान को इस देश के, हमारे इसमें कुछ अंबेडकरवादी स्टडी नहीं करते, ऑब्जेक्शन है मेरा, उठा के मुंह में आया वो बक देते, अरे काय संतांनी देव देव केलं. अरे संतांच्या चळवळीचा अभ्यास कर, त्यांनी ब्राह्मणांच्या मंदिरात असलेला देव हिसकावलाय. त्यावेळेस एवढं एज्युकेशन नव्हतं, एवढं प्रबोधन नव्हतं, राजकीय व्यवस्था एवढी सूक्ष्म स्तरावर आलेली नव्हती, व्याख्या बदललेल्या नव्हत्या, समाजशास्त्र डेव्हलप झालेलं नव्हतं, राजकीय शास्त्र डेव्हलप झालेलं नव्हतं. अरे नव्हे, मानवी मूल्यांची एवढी बारीक नियोजन जे बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये त्यावर पकड ठेवणारी जी संस्थानं होती ती फक्त ब्राह्मणवादाच्या हाती होती. ती संस्थानं हिसकवण्याचा फार मोठा कार्य संतांनी केलाय. कबीरला का भेट ब्राह्मणवाद? का भेट ब्राह्मणवाद? बैठे हैं सरदार जी. सूफी संत 95% शीख धर्माच्या पाठीमागे होते. अमृतसरला जे स्वर्ण मंदिर झालं त्याचा पायवा कुणी रचला? मिया मीर नावाच्या सुफी संतांनी रचला. माझं स्वप्न आहे की एज्युकेशन इन्स्टिट्यूटसह, अभ्यासिकेसह एका मस्जिदीचा पाया भरणा करावा आणि त्या पायाभरणीला जनार्दन मुंगला घेऊन जावं. सामाजिक आंदोलकांना जमत नाही का हे सगळं? जमत नाही का हे सगळं? हे जमत नाही म्हणूनच आपण प्रबुद्ध असूनही मात देण्यात कमी पडत आहोत. हे नीट लक्षात घ्या तुम्ही. मग आता या ब्राह्मणवादाच्या सॉफ्टवेअरमध्ये महाराष्ट्र असो, गुजरात असो, देशातील प्रत्येक राज्य असो, मजबूत संघटन झालेलं आहे. ब्राह्मणवाद आणि हिंदू फोल्डर मधल्या सगळ्या सत्ताधीश जाती याच्या विरुद्ध आपण सगळे. लक्षात आलं? सामाजिक चळवळींची काय गरज आहे, जबाबदारी आहे आपल्याला या सगळ्या जाती जमातींना कसं एकत्र आणता येईल, या प्रबोधन चळवळीचा तो महत्वाचा मुद्दा आहे. आणि मला वाटतं हे मांडण्यासाठी एका मुसलमानाची गरज होती म्हणून मला बोलवलं. नव्हे, असं नव्हे, असं नव्हे, कारण हाडे साहेबांना माहिती आहे औरंगजेब बाबरची औलाद नाही. त्यांना माहिती आहे की मनुस्मृतीच्या छाताडावर लाथ ठेवून जे जे समतेसाठी ईसाई झाले, जे जे मुसलमान झाले, जे जे बुद्धिस्ट झाले, ते सगळे आमच्या रक्ताचे बांधव आहेत. ही आमची संस्कृती मांडली व्हायला पाहिजे. आणि जोपर्यंत हे होणार नाही, आता पंजाबमध्ये तुम्हाला दंगली दिसणार नाही, लक्षात घ्या. पंजाबमध्ये ते आहेत म्हणून बोलत नाही. पंजाबमध्ये हा एकच राज्य ब्राह्मणवाद जिंकू शकलेला नाही. त्याचं कारण सगळे शिखांची मोठी संस्थानं स्वतःला हिंदू फोल्डरमध्ये नाहीत म्हणून घोषणा करतायत आणि ते म्हणतायत की हमारा जो सिख धर्म है वो समता को मानने वाला है, हम ब्राह्मणों के किसी भी देव देवता को नहीं मानते. सामाजिक चळवळीला एकत्र आणताना हा शिखांचा गोतावळा आपल्याजवळ नको का? तुम बोलोगे की सिख ने भी आके, ऐसा नहीं होगा ना. त्याचं त्याचं सांस्कृतिक अधिष्ठान आहे, त्याला राहू द्या. माझं माझं सांस्कृतिक अधिष्ठान आहे, मला राहू द्या. त्याचं त्याचं सांस्कृतिक अधिष्ठान आहे, ते राहू द्या. बाबा रे, तुमचे सांस्कृतिक अधिष्ठान राहू द्या. आपल्या सगळ्यांना गिळायला जो मोठा अजगर आलेला आहे त्याला कसं मारायचं? त्याला मारावं लागेल. म्हणून मित्रांनो, खूप मोठ्या संकटात आपण आहोत, खूप मोठ्या. काल परवा इथं लिटरेचर फेस्टिवल झालं, माहिती आहे तुम्हाला? RSSच्या बडे नेत्याला प्रमुख वक्ता म्हणून बोलवलं होतं. काय म्हणलं त्यानं? मी 10 महिन्यापूर्वी माझ्या सोशल मीडियावरती ते बित्तंबातमी मांडलेली होती, सगळा इतिहास बदलवून टाकला आणि ऑथेंटिक म्हणून तो इतिहासाचा अभ्यासक्रमाला लागू झाला NCERT मध्ये. काय गायब केलं त्यांनी? नीट लक्षात घ्या, काय गायब केलं? मध्ययुगातील सगळा इतिहास गायब केला. मध्ययुगातील इतिहास गायब करणे म्हणजे ब्राह्मणवादी व्यवस्थेच्या विरोधातील सांस्कृतिक उठावाचा इतिहास गायब करणे आहे. हे नीट लक्षात घ्या. कारण अकबर the great आम्ही हटवलं, टिपू सुलतान the great आम्ही हटवलं. हे हटवलं म्हणत असताना मध्ययुगातील संपूर्ण इतिहासच ते गडप करतायत आणि हिंदुत्ववादी इतिहास मांडतायत. या मध्ययुगामध्येच ब्राह्मणवादी व्यवस्थेला उत्तर देणारं सांस्कृतिक आंदोलन या भारतामध्ये चाललेलं होतं. बायांना स्तन उघडे करून जावं लागत होतं. कोणी मनाई केली आदेश काढून? टिपू सुलतानाने.
राईट? कुणी मनाई केली? टिपू सुलतानांनी. मध्ययुगामध्ये मुस्लिमांचं कुठेतरी शासन होतं, म्हणून 12व्या शतकानंतर या देशात ब्राह्मणवादाला उत्तर देणारे सगळे संत आले. जर पेशवाई असती तर संतांना गाडून टाकलं असतं, पण संत जिवंत राहिले, कारण सत्ता कोणाची? मुसलमानांची होती. एवढ्या खोलात जाऊन विचार करावा लागेल. म्हणून ते हे सगळ्या सत्ता संपवत आहेत. NCERT नवीन अभ्यासक्रम आणलाय. कोणता अभ्यासक्रम आणलाय? गुरुकुलवर आधारित 4 पुस्तकं आणली आणि ही कंपल्सरी करतायत प्रायमरीला. भारताचा फॅसिझम असा अंगावर आलेला आहे. म्हणून मित्रांनो, सामाजिक चळवळीची ही जबाबदारी आहे की सखोल अभ्यास करणे आणि कोणतीही आतताई भूमिका मंचावर उभं राहून घेताना घेऊ नये. सेक्युलर डोकं ठेवा आणि सेक्युलर डोकं जर ठेवाल तरच खऱ्या अर्थानं सगळ्या कम्युनिटीला सोबत घेण्याची शक्ती तुमच्यात निर्माण होईल. मित्रांनो, आज मुसलमान टार्गेट आहे, भयंकर टार्गेट आहे, भयंकर. उत्तर प्रदेशमध्ये योगी सरकारनं 21 डिटेन्शन सेंटर स्थापन करून टाकले आणि काल नोटिफिकेशन निघालं. जनार्दन साहेब बहुत खतरनाक आहे. काल डिटेन्शन सेंटरचं नोटिफिकेशन निघालं. काय आहे त्याच्यात? जिस पर संशय होगा. आता तो काय झाला, तुम्ही ज्याचा उल्लेख केला कोणता? त्याच्यात PI ला एक, तुम्ही वाचा नाही, त्याच्यात पोलीस अधिकाऱ्याला एक अधिकार दिलेला आहे. त्याला वाटतं की जावेद पाशानं जनार्दन मून हे उद्याला काहीतरी करू शकतात भयंकर शासनाच्या विरोधात, सरकारच्या विरोधात. कुणाला वाटलंय? PI ला. काही चौकशी केली का? ज्युडिशियल त्याला पॉवर दिलेला आहे की अशी शंका जरी निर्माण केली तरी त्यांना आणि मला डिटेक्ट करू शकतो. बरं, डिटेक्ट करू शकतो, मग मला माझं मांडणं मांडू दे ना. हो, तुम्ही मांडा, पहिले अंदर, आणि जोपर्यंत त्याचा संशय हटत नाही तोपर्यंत आतमध्ये. या डिटेक्शन सेंटरमध्ये जे नोटिफिकेशन तुमच्या नावापुढं पडलं, डी म्हणजे कोण? पटवारी येईल, ग्रामसेवक येईल, अपॉइंटमेंट केलेला सरकारी अधिकारी येईल आणि विचारेल तुमचं नाव काय? हाडे. तुमच्या वडिलांचं नाव काय? काळे. तुमच्या वडिलांचं त्याचं नाव काय? माहित नाही. माहित नाही ना? डी लिहिलं. आणि डी लिहिल्यानंतर तुमची रवानगी डिटेन्शन सेंटरमध्ये होईल. कुठपर्यंत? जेव्हा पर आजोबा बोलता येत नाहीये. आणि मी अभिनंदन करतो तुमच्या परिषदेचा, जिथं बोलता येत नाही तिथं बोलायला तुम्ही एवढी मोठी परिषद ठेवली, हे मोठं धाडसाचं काम, म्हणून तुमचं अभिनंदन करतो. आणि मित्रांनो, फॅसिझमला फक्त मुसलमानांच्या विरोधात चालणारं फॅसिझम म्हणून बिलकुल घेऊ नका. लक्षात ठेवा, बहुसंख्याक असतानाही बौद्धिझम परास्त झालेला आहे. इथं तर तुम्ही बहुसंख्याक नाही, अल्पसंख्याक आहोत. लक्षात घ्या, मी खूप खतऱ्याची हे बोलतोय.
आता आता युट्यूब वरती 16 IAS अधिकाऱ्यांचं आत्मकथन आलंय live मध्ये, त्याच्यापैकी सहा माझ्याकडे, वाचून दाखवतो आता. कोण आहे ते? दलित. त्याच्यापैकी नऊ लोक बुद्धिस्ट, बाकी दलित. काय म्हणतायत? IAS झालो महत् प्रयत्नानं, खूप मोठ्या पदावर गेलो, पण शेवटपर्यंत दलित म्हणूनच या व्यवस्थेनं छळलं, या व्यवस्थेनं दलित म्हणूनच आम्हाला हीन मानलं. प्रशासनामध्ये एवढ्या उच्च पदावर असलेल्या लोकांची आत्मकथन येत आहेत. आता तर रियन्स झालेला आहे, प्रतिक्रांती झालेली आहे. परवाच भाषण ऐकत होतो बागेश्वराचं आणि माझ्या पोस्टला टाकलो मी ते. काय म्हणतोय बागेश्वर? मोहन भागवत म्हणतायत की हिंदू राष्ट्र घोषित करने की जरूरत नहीं है, ये है, है. आपण म्हणतो, चीर फाड करतो. परिणाम काय झालं? इमामबाडा माहिती आहे? पोलीस स्टेशन माहिती आहे सगळ्यांना. मी परवानगी घ्यायला गेलो होतो, जास्त दिवस झाले नाही, 2 महिने झाले, एका कार्यक्रमाची, मुस्लिम मराठी साहित्य संमेलनाची. कालपर्यंत हनुमान मंदिर फक्त पोलीस स्टेशनच्या कंपाऊंडमध्ये होते. कुठं होते साहेब? कालपर्यंत हनुमान मंदिर कुठं होते? पोलीस स्टेशनच्या. नागपूरमध्ये 60% पोलीस स्टेशनाच्या आतमध्ये घुसून पहा, जिथं बसता तिथं नाही, आतमध्ये. इमामबाडा मी PI कडे गेलो, PSI कडे देऊन द्या म्हणे. चार PSI बसलेले, 11 वाजलेले होते, दोन PSI आले. आधी त्यांनी सगळं आपल्या टेबलावर ठेवलं. किस लिए आए सर बोले, मला अप्लिकेशन देनी है. 2 मिनट सर बोले. पोलीस स्टेशनच्या आतमध्ये देव्हारा केलाय. भयानक, डेंजर, खूप खतरनाक. बाबा साहब ने यही तो बोला था, यही तो बोला था कि जब तक प्रशासन सेकुलर रहेगा, राजनीति का छोड़ो, लेकिन कम से कम प्रशासन सेकुलर रहेगा तो हम और आप इस व्यवस्था से कुछ न्याय पाने की उम्मीद रख सकते हैं. लेकिन वो जैसे ही वहां जाकर ड्यूटी पर है, टेबल पर बैठने से पहले कंपाउंड में था तो ठीक है, वहां पे मंदिर है, तो अंदर जा रहा है, उसकी पूजा कर रहा है, टीका लगाने के बाद टोपी पहन के आकर बैठा, त्याची मानसिकता काय घडेल? हा आहे ब्राह्मणी फॅसिझमचा सांस्कृतिक राष्ट्रवाद. आणि याला कसं मोडायचं याची स्ट्रॅटेजी सामाजिक संघटनांकडे नाही आहे, असेल तर कमकुवत आहे, ती बनवावी लागेल. ते महत् प्रयत्नानं आपण सगळे बनवण्यात यशस्वी झालो तर भारताच्या फॅसिझमला मात देता येईल, अन्यथा हे खूप कठीण होणार आहे. एक छोटा गृहयुद्ध या देशामध्ये घडवण्याच्या तयारीत ब्राह्मणी आतंकवाद आहे आणि त्याची चुणूक बागेश्वरनं दिली परवाच्या भाषणामध्ये. तो काय बोलला? जिस तरह से हिंदुइज्म को चैलेंज हो रहा है, तो एक गृह युद्ध की तैयारी इस देश में चल रही है और एक गृह युद्ध होके रहेगा, इसलिए हिंदुओं जागो.
कधी नव्हे एवढा तेली, बोलावं लागेल, कधी नव्हे एवढा माळी, कधी नव्हे एवढा आदिवासी RSSचे केडर झालेत. आणि कधी अपेक्षा केली नव्हती असे मुसलमानांचे मोठे मोठे दाढीवाले RSSच्या मोहन भागवताचे गुण गात आहेत. और कभी सोचा नहीं था ऐसा पादरियों की एक जमात RSS के साथ में बैठ के सांस्कृतिक समन्वयवाद कर रही है. किती भयानक है.
सरदार भी हमारे.
हो, सरदार भी इसमें से बहुत सारे सरदार भी उधर चले गए हैं. चले जाना कठिन नहीं है, चले जाना कठिन नहीं है. जाकर जो मॉडल ब्राह्मणवाद ने बनाया है उसमें आप और हम पिसेंगे. एजुकेशन जाएगा, अर्थव्यवस्था जाएगी, शिक्षण जाएगा, फिर क्या रहेगा हमारे पास में? बिरयानी, पानठेले, चाय की टपरी और मोदी जी ने दिया हुआ मंत्र, भजे निकालो. धन्यवाद.
धन्यवाद सर. कर्मा इस फिल्म में एक गीत की एक लकीर है, हिंदू मुस्लिम सिख ईसाई हम वतन सब एक है. अगर सर आप मुस्लिम होते तो हम नहीं बुलाते. हमारे आड़े सर ने आप मुस्लिम हो इसलिए नहीं बुलाए. हमारे आड़े सर ने अपनी प्रास्ताविका में सबसे पहला एक वाक्य बताया था कि ये पर्टिकुलर कोई जात या धर्म की पुरोगामी प्रबोधन चळवळ नाही. ही चळवळ सगळ्या जाती धर्माची, जी मी आता वाक्य हिंदू मुस्लिम शीख ईसाई सगळे या देशाचे जे हमवतन आहोत, या सगळ्यांवर जे गटांतर आलेलं आहे त्या सगळ्यांची ही एक चळवळ आहे. आणि सरांनी <clears throat> अतिशय सुंदर पद्धतीने अकबरांपासून, मोगलांपासून, शिवाजी महाराजांच्या काळापासून जर आजपर्यंतचा जो फॅसिझम आहे आणि त्यावर जर मात करायची आहे तर सामाजिक चळवळींची काय भूमिका असली पाहिजे ही आपल्यासमोर एक खंत. आणि त्यांनी एक शिक्षणाची फार मोठी की एवढ्या मोठ्या शाळा बंद होत असताना आपण सगळे चूप आहोत. तर याचं एक उदाहरण मी छोटंसं सांगतो. परवाच्या दिवशी 20 तारखेला नांदेड जिल्ह्यामध्ये माहूर तालुक्यामध्ये दोन दलित महिलांचं शेतामध्ये दिवसा ढवळ्या गळा आवळून खून करण्यात आला. कोणाला माहित आहे गोष्ट? कोणालाच माहित नाही. दोन दलित महिला, पाचोंदा हे गाव आहे त्यांचं, माहूरच्या लागून आहे, शेतामध्ये कापूस वेचत असताना आणि त्याच्यामध्ये 12 तासामध्ये ते लोक पकडल्या गेले. त्या दोघांची आडनाव मला आठवत आहे, एकाचं लिंगलवार आहे, सदोबा सावळी तालुका आर्णी मधला, आणि दुसरा एक शिवणकर आहे त्या गावाच्या बाजूचा करंजीचा. आणि त्या दोन्ही मुलांचं माझ्याजवळ प्रेस नोट आहे SP अधीक्षकांची, त्यामध्ये त्या मुलांचा धंदा लिहिलेला आहे. तो धंदा फार महत्वाचा, जे जावेद पाशा सरांनी सांगितलं ते त्याचं उत्तर आहे. त्या दोघाही मुलांचा धंदा आहे बेकार.
कल्पना करा की आजची बेकार झालेली मुलं शिक्षणाअभावी, व्यवसायाअभावी त्याचे पुढे काय होतील. आज ही फक्त एक चुणूक आहे. सर, तुम्ही आमचे डोळे उघडलेत, याबद्दल आपलं खूप खूप अभिनंदन. आपल्या पुढील वाटचालीला शुभेच्छा. आपण असेच उत्तरोत्तर प्रबोधन वर्ग घेत राहावेत. आपण अशीच पुस्तकारूपी सुद्धा आमचं प्रबोधन करत राहावं. खूप खूप धन्यवाद सर. यानंतर.